नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भगवान बाबा आणि वैराग्यमूर्ती श्री गुरु वामन भाऊ महाराज यांच्या संयुक्त पुण्यतिथी सोहळा श्री क्षेत्र केडगाव अहिल्यानगर उपविभाग यांच्या या पवित्र ठिकाणी केडगाव नगरीमध्ये अतिशय भव्य दिव्य 2025 पुण्यतिथी सोहळा संपन्न झालेला आहे. श्री क्षेत्र गैनाथगड भाऊंच्या गादीचे उत्तराधिकारी वामन भाऊंच्या गादीचा कृपाप्रसाद महंत विठ्ठल महाराज शास्त्रीजी यांच्या काल्याच्या कीर्तनाने अतिशय भव्य दिव्य वातावरणामध्ये महाराजांची स्वागत मिरवणूक, काल्याचं कीर्तन, यामध्ये गायनाचार्य, मृदंगाचार्य, भक्तिवेदांत गुरुकुल वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण भागवताचार्य श्रीकृष्ण महाराज रायकर, हरिभक्तपरायण वामन भाऊ प्रतिष्ठान संस्थांचे संचालक या मार्गदर्शक हरिभक्तपरायण राम महाराज घुले शास्त्रीजी आणि आमचे सगळ्या प्रेम करणारे आदरणीय बडेसाहेब असतील, त्यांचं सर्व केडगाव वामन भाऊ उत्सव समिती आणि भगवान बाबा संयुक्त कमिटी या सगळ्यांच्या वतीने आलेल्या सर्व भाविकांचं कोट कोट कल्याण. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना हा सगळे या ठिकाणी तन्मन धनाने सहभागी झाले. देणगीदार, आचारी, गायनाचार्य, मृदंगाचार्य, टाळकरी, माळकरी, विनेकरी, पारेकरी, साऊंड सिस्टीम, मंडपवाले सगळ्यांना वामन भाऊ भगवान सेवा कमिटी केडगाव उत्सव समिती यांच्या वतीने मनपूर्वक सगळ्यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वजण या कार्यक्रमात आलात, सहभागी झालात, त्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक आभार मानतो. सगळ्या हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांचा आहे. सगळ्या जाती धर्म समूहाला सोबत घेऊन आपण भाऊबाबांचे विचार पुढे नेऊया, हीच एक संकल्प. आणि या ठिकाणी आमचे महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाचं आकर्षण हिंदू मुस्लिम शीख ईसाई सब हम भाई भाई. आमचे आलमगीर न्यूज चॅनलचे आदरणीय भाई या ठिकाणी हे प्रक्षेपण केलं, त्यांनाही विठ्ठल महाराजांनी आशीर्वाद दिलेला आहे. आपल्याला कोट कोट धन्यवाद. सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. वामन भाऊ महाराज की जय, भगवान बाबा की जय, नारायण महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हरिभक्त परायण राम महाराज.
या सर्वजण एक कमिटी सगळे जमा.
समोर इथं समोर पाहिजे बघ.
पुंडलिकावर विठ्ठल.
जय हरी महाराज, जय हरी.